नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण प्रेस नोट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सार्वजनिक आरोग्य विभागमार्फत प्रसारित करण्यात आलेल्या प्रेस नोटनुसार राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत वय वर्ष 40 ते 50 या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची 2 वर्षातून एकदा व वय वर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांची दरवर्षी वैद्यकीय तपासणी व त्याकरिता रुपये 5,000 प्रमाणे अनुक्रमे 38.56 कोटी व रुपये 66.87 कोटी खर्च अपेक्षित असल्याने त्यानुसार प्रतिवर्षी एकूण रुपये 105.43 कोटी इतका खर्चास मान्यता मिळाली आहे. त्यानुसार 40 वर्षावरील वयाच्या सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांच्या वैद्यकीय तपासण्या ठरवून दिलेल्या नमुन्यात त्या त्या आर्थिक वर्षात करून घ्याव्यात व संबंधित रुग्णालयाला त्यासाठी आवश्यक रक्कम प्रथम स्वतः अदा करावी व त्याची प्रतिपूर्ती आपल्या कार्यालयातून मिळवावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संबंधित रुग्णालयाला लाभार्थ्यांनी भरलेल्या रकमेचा विनियोग प्रचलित नियमानुसार करण्याची मुभा राहील, त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्यातील वय वर्ष 40 पुढील कार्यरत शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना प्राप्त होत असलेल्या सुविधाप्रमाणे समान वैद्यकीय चाचण्या सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांमार्फत करण्यास मुभा राहणार आहे. यापैकी काही चाचण्या उपरोक्त संस्थांमध्ये उपलब्ध नसून सदर चाचण्या तालुका स्तरावर बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्यासाठी आवश्यक कार्यपद्धती वेगळ्याने विहित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.